निवळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी? वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात. त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही, कोणचं खेळणं बनलं तुम्ही, कोणाचं हत्यार बनले तुम्ही? त्यानंतर जे जे हरिनाम सप्ताह झाले, दिग्रसला हरिनाम सप्ताह बुवाजी बाबा बसले असतील, विचारा त्यांना. दिग्रसचा हरिनाम सप्ताह विचारा, अंबोऱ्याचा हरिनाम सप्ताह विचारा. जोरव्याला 1978 साली सप्ताह झाला, भाऊसाहेबांनी स्वतः केला. मी त्याच्यामध्ये वाढण्याचं काम करीत होतो. त्याचा हरिनाम सप्ताह झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह, तो हरिनाम सप्ताह असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं. महंत नाना नारायणगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला. ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, आपला हा वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे, आपण आपल्या मार्गाने जायचं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं. अरे पहा काय संत असतात, म्हणजे ते असं म्हणू शकले असते, काही फरक नव्हता पडत. 1999ची गोष्ट आहे. परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात. कोणत्या जाती धर्माचा असो एकत्र बसलं पाहिजे. कोणत्या अरे तुम्ही फुकटी खेळताना पाहिले ना, आम्ही विरोधक, भांडणं चालू, आणि नारायणगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये, रामगिरी महाराजांच्या सप्त्यात फुगडी खेळताना पाहिलं नाही का विख्याला मला? हा धर्म वारकरी संप्रदायाचा आहे की इथं भेद नसतो. श्रीमंत असेल तर गरीब असेल, मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल, शेजारी शेजारी, मांडीला मांडी. हा वारकरी संप्रदाय सांगतो. मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय. धर्माचा भेद नाही, जातीचा भेद नाही, काही नाही, मानव धर्म सांगणार आहे. आणि मी सुद्धा हरिनाम सप्ताह इथं झालेत, अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल, मी सगळ्यांना म्हणतो की हरिनाम सप्ताह असा करा की सगळे एकत्र या. दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असतील तर त्यांना खोळ धरायला लावा, याची महाप्रसादाची एकत्र त्यांना महाप्रसाद वाटू द्या. दुसऱ्या दिवशी पहा ते चहा पिताना दिसतात का नाही एकत्र. अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे, मी पाहिलं का हा तालुका शांततेनं बंधुभावना कसं चालेल हे पाहिलं मी, आणि हे सातत्यानं पाहिलं. जे तीर्थरूप दादांनी पाहिलं, भाऊसाहेबांनी पाहिलं, जे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी पाहिलं, जे खताळ पाटलांनी पाहिलं, ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला, प्रामाणिक प्रयत्न केला. अरे ही थोर परंपरा आहे आपली.
त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही, कोणचं खेळणं बनलं तुम्ही, कोणाचं हत्यार बनले तुम्ही? आणि या तालुक्याचा शांतता मोडायला निघाले, इथला बंधुभाव मोडायला निघाले, इथला विकास मोडायला निघाले. ही जनता सहन करणार नाही, तुम्हाला या निमित्तानं सांगतोय. निवळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी? कधी घातली होती? अरे असं हे नाटक कशा करता करता? आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत, हिंदू आहोत, पण आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही, लक्षात ठेवा. आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही. चुकला कोणी शिक्षा करा, मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, गुन्हेगाराला कधीही जात पात धर्म काही नसतो असं आम्ही सांगतो. तुम्ही मात्र तुम्हाला सोपा उपाय सापडलाय की नुसतं एकच कुठं गेलं की तेवढंच बोलायचं. आणि आपल्याला कधी कधी बाया बापड्याला वाटतं अरे वा काय पोरग वा, अरे याला फक्त मता करता हे घोटाळे चालू आहे, अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, कोणाच तरी खेळणं बदलय. इथलंच आपला सहकार मोडण्याकरता, इथला विकास मोडण्याकरता, इथली शांतता सुव्यवस्था मोडण्याकरता कोणाला तरी तुमच्या संगमनेर तालुक्यावर तुमच्यावर गाढवाचा नांगर फिरवायचा याच्याकरता चाललेलं हे काम आहे, लक्षात घ्या. हे सगळं गंभीरपणे तुम्ही लक्षात नाही घेतलं तर काय होईल? काय शांत संगमनेरचा यांच्या हनुमान जयंतीचं उदाहरण जयाताईने दिलं. आज मला सांगा, राजापूरमध्ये खरं तपासा, मतभेद विसरून तपासा, काय त्या गरीब पोराला गायकरांच्या मारायचं कारण होतं? काय कारण होतं? प्रत्येक गावात असे पोर उठलेत, ते दहशत निर्माण करतायत दिसतायत. पिंपळा कुंजेरामध्ये दिसते, काही धांदरफळमध्ये दिसते, कुणी इकडं दिसते, कुणी तिकडं दिसते. घुलेवाडीमध्ये तर काय, घुलेवाडीमध्ये जे घडलं त्याचं सुद्धा नीट समजून घेतलं पाहिजे. घुलेवाडीमध्ये जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही. ते जेव्हा तुमचा यादी तयार झाली, आता एकत्र सप्ताह म्हणल्यावर 4 जण त्यांचे, 4 जण यांचे, महाराज येतात, बिघडत नाही. परंतु त्याच्याकरता तुम्ही राजकारण करायला निघाले असेल तर की चुकीचं हे पहा. घुलेवाडीमध्ये जे घडलं त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होतं. काय काय आरोप केले तिथे तुम्ही? आरोप केले गेले की महाराजांना लोटालोटी केली, मारायचा प्रयत्न केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आरोप केला की त्यांची गाडी फोडून काढली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळा एक जे डायलॉग्स क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.